एक डेंटल कॉलेज राहिलेलं आहे
असं मोठ्या कारकिर्दी चालू करणं म्हणजे चार चांद लागतील आपल्या कारकिर्दीला.
आपल्याकडं आता सुपर स्पेशालिटी झालं, कॅन्सर झालं, BHMS झालं शासकीय, BAMS झालं, योगा झालं, आता डेंटल राहिलं, डेंटल करू, 100% करू, 100% करू.
एवढी अपेक्षा आहे सर. पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या कधी करतात?
26 जानेवारीपूर्वी.
काय
स्टेटचे प्रश्न, आपल्या पक्षाचे नेते मुंडे साहेब यांच्यावर अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी गंभीर आरोप केले.
पॉलिटिकल आहे.
नाही, आता आहे बघा, सुरेश धसने जे आरोप केलेले आहेत त्यावेळी मी विधानसभेत हजर होतो आणि काल धनंजय मुंडेंनी त्याचं उत्तर दिलं की बाबा जो आरोपी असेल त्याला तुम्ही फाशी द्या, काय असेल ती शिक्षा करा. त्यांनी पूर्णपणे सांगितलं, ते माझे मित्र होते हे त्यांनी मान्य केलेलं आहे, परंतु ते जर असतील त्यात तर त्याला शिक्षा द्या, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
भाजप त्यांना टार्गेट करते असं वाटतंय.
नाही, बघा, भाजप टार्गेट करते असं काही प्रश्न नाही.
सुरेश धस भाजपचे ते लावून धरायला लागले सगळे.
नाही, तो प्रश्न वेगळा आहे. तो आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना बोलवून काय जे योग्य असेल त्याची चौकशी व्हायला काय हरकत नाही.
अंजली दमानियांना काल रात्री त्यांचा फोन आला होता की जे मारेकरी त्यांची हत्या झालेली आहे.
तीन मारेकऱ्यांची हत्या झाल्याचे काही पुरावे अंजली दमानिया.
हत्या झाली. धनंजय मुंडे यांनी.
आता देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय कार्यक्षम आपल्याला मुख्यमंत्री लाभलेले आहेत. गृह खातं त्यांच्याकडे आहे, ते तात्काळ याचा शोध घेतील आणि याचा पर्दाफाश करतील.
दुसरीकडे याच प्रकरणामध्ये पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील यांचा राजीनामा घ्यावा अशी एक मागणी जी आहे ती होताना पाहायला मिळते. कसं पाहताय?
आणि मी अनेक वेळा सांगितलं की आपल्याला जोपर्यंत कोणी दोषी असेल आढळत नाही तोपर्यंत राजीनामा देण्याची काही आवश्यकता नाही.
आज बीडमध्ये महामोर्चा.
आज आहे वाटतं, मी अजून काही बघितलेलं नाही.
एकूणच जर पाहिलं तर साहेब, राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेवरती एक प्रश्नचिन्ह निर्माण होते. कुठे लहान मुलींवरती अपहरण असेल, बलात्कार असेल, अशा घटना इथं घडतात. दुसरीकडे अशा सरपंचांच्या हत्येचं हल्ल्याचं प्रमाण जे आहे ते वाढतंय. कसं पाहता याकडे? एकूणच राज्यातली कायद्याची सुव्यवस्था जी आहे ती ढासळली आहे.
हे देवेंद्र फडणवीस साहेब आता कार्यक्षमपणाने हे काम करतील आणि मला वाटते कायदा सुव्यवस्थेबद्दल जे प्रश्न आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ते लवकरात लवकर त्याचा कठोर मुकाबला करतील.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.